New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक शांततेत, निर्भय वातावरणात पार पडावी यासाठी पोलीस प्रशासनाकडून कडक खबरदारी घेतली जात आहे. त्याच अनुषंगाने आज सकाळी शहरात रूट मार्च आणि सायंकाळी थोरात चौक येथे दंगल काबू प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. रूट मार्च बंडगर मळा, तीनबत्ती चौक, डीमार्ट, संभाजी चौक ते संग्राम चौक या मार्गावरून काढण्यात आला. या मार्चमध्ये पाच पोलीस अधिकारी, वीस पोलीस अंमलदार आणि अठरा होमगार्ड सहभागी झाले होते. रूट मार्चमुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करत समाजकंटकांना कडक संदेश देण्यात आला. दरम्यान सायंकाळी खवरे मार्केट थोरात चौक येथे दंगल काबू योजना सराव आयोजित करण्यात आला. यावेळी दंगल सदृश परिस्थितीत पोलिसांनी कशी कार्यवाही करावी, कायदा सुव्यवस्था कसा अबाधित ठेवावा, जमाव नियंत्रणाचे तंत्र, तात्काळ प्रतिसाद याबाबत प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. या रूट मार्च व दंगल काबू प्रात्यक्षिकावेळी अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, सचिन सूर्यवंशी, महेश चव्हाण यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवडणूक काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असून नागरिकांनीही सहकार्य करावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे.